पंचवटी पोलीस ठाण्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगाराच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा बॅनरवर पंचवटी पोलीस आणि मनपा विभागाची संयुक्तिक कारवाई. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत सराईत गुन्हेगार अविनाश महावीर कौलकर आणि त्याच्या हस्तकांनी वाढदिवसानिमित्त कोणतेही कायदेशीर परवानगी न घेता अनधिकृत बॅनर होर्डिंग लावली. सदरची माहिती पोलिसांना प्राप्त होताच पोलीस आणि मनपा प्रशासन यांनी दिंडोरी नाका, सेवाकुंज, काट्यामारुती चौक इत्यादी ठिकाणी अनधिकृत बॅनर होर्डिंग काढून घेतले आणि तसेच यापुढे कोणताही गुन्हेगार त्याचे वाढदिवस शुभेच्छा असलेले अनधिकृत बॅनर होर्डिंग लावल्याचे निदर्शनास आल्यास सदरचे बॅनर लागलीच अतिक्रमण पथकाकडून काढण्यात येईल, असंही पोलीस आणि मनपा प्रशासनाकडून कळवण्यात आलेलं आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक तसेच महानगरपालिका पंचवटी विभाग अतिक्रमण पथक आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.